नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट मी दोन दिवसापूर्वी पाहिला. डोळ्यांचं पारणं फिटेल अशी कलाकृती आहे, पण दुःख या गोष्टीचं झालं की अख्ख्या थिएटरमध्ये आम्ही फक्त पंधरा सोळा लोक होतो. हिंदू धर्म, मराठी अस्मिता, ज्ञानेश्वर माऊली, त्यांचे अनिर्मित भक्त, आपण सगळी मंडळी एवढी का बरं थंड पडलो आहोत? बरं, शेजारीच एक दुसरा चित्रपट मात्र हाऊसफुल झालाय, त्याला आपलीच लोकं होती, मराठी मंडळी मोठ्या प्रमाणावरती होती. मग असे धार्मिक चित्रपट का बरं चालत नाही? फालतू चित्रपट का चालतात? काल्पनिक चित्रपट का चालतात? मला असं वाटतं की चित्रपट हा मानवी जीवनाचा आरसा असतो, समाज जीवनाचा आरसा असतो असं म्हणतात. पूर्वीच्या काळी चित्रपट निर्माण व्हायचे, त्यातनं क्रांती व्हायची, किंबहुना काही चित्रपटांनी माणसांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल देखील केले. मात्र कालांतराने या सगळ्या गोष्टी बाजूला पडत पडत काल्पनिकता, थिल्लरपणा, उघड उघड सेक्स, खून, गुन्हेगारी आपण पाहतोय. आणि यातून आपण काय आदर्श आणि काय बोध घ्यायचा आहे, पुढच्या पिढीला काय सांगायचंय आणि पुढं काय घडणार आहे हे त्या माऊलींनाच माहिती असो. पण एक मराठी माणूस म्हणून आणि संत सज्जनांचा भक्त म्हणून आणि पांडुरंगाचा कृपा आशीर्वाद म्हणून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य नाही का की असे चित्रपट आपण चालवले पाहिजेत? कारण हे जर चित्रपटच चालले नाहीत तर अशा प्रकारचे चित्रपट कोणी बनवणार नाही आणि समाजामध्ये आपल्या संतांचं, थोर पुरुषांचं जे गुणगान होत आहे हे माध्यमच संपुष्टात येईल. हा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट सुरुवातीपासून शेवटपर्यंत खेळवून ठेवतोय. ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई ही धाकटी भावंड, असामान्य बुद्धिमत्ता लाभलेली तसंच अलौकिक ही पाहताना आपण अक्षरशः भक्ती मार्गामध्ये किंवा भक्तीमध्ये आपण अक्षरशः बुडून जातो. ज्ञानेश्वरांची संत मुक्ताई पाहताना साक्षात मुक्ताईचं दर्शन आपल्याला इतकं सुंदर घडतं, इतकं सुंदर अभिनय त्या मुक्ताईच्या पात्राने निभावलाय की हा चित्रपट पाहताना मी अक्षरशः ट्रान्समध्ये गेलो होतो. इतका जिवंतपणा त्याच्यामध्ये आहे की मला असं वाटत होतं की मी त्याच काळात गेलो. संत मुक्ताई या महाराष्ट्रातल्या संत कवयित्री होत्या. ह्या मुक्ताई या नावाने ओळखल्या जात. आपल्या महाराष्ट्राला जो संत परंपरेचा आणि संगीताचा महान वारसा पूर्वापार लाभला आहे त्यातलं वारकरी संगीताचं योगदान फार मोलाचं आहे. त्यामुळे ही मौल्यवान परंपरा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटातून जपली असं मला वाटतं.
या चित्रपटात एकूण बारा अभंग आहेत. ज्ञानेश्वरांना गुरु मानून मुक्ताईने त्यांच्याकडून ज्ञान आत्मसात केलं, तर प्रसंगी तिने ज्ञानेश्वरांना उपदेशही केला. माऊलींच्या जीवनातल्या सर्वच घटना या चित्रपटांमध्ये अधोरेखित केल्या गेल्या आहेत. दिग्पाल लांजेकर हे एक यशस्वी दिग्दर्शक, कलाकार, निर्माता म्हणून खरं तर मराठी चित्रपटसृष्टीला लाभलेली एक अनमोल देणगी आहे. शिवाष्टकाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित येऊन गेलेले चित्रपट आणि त्यांचे भविष्यकाळात येणारे चित्रपट, याचबरोबर भविष्यकाळात भविष्यात संत मंडळींवरही त्यांचे निर्माण होणारे चित्रपट हे त्यांच्यातला धर्माभिमान, जागृत समाजमन, थोर संत आणि वीर पुरुषांचं स्मरण पुढच्या पिढीला करून देण्याचा जो वसा घेतला आहे ते अगदी स्पष्ट यातनं जाणवतं. सगळीकडे व्यवहार, व्यापार, पैसा, स्वार्थ यांची बजबजपुरी माजली असताना अशा प्रकारचे धाडसाने चित्रपट निर्माण करणं हे सध्याच्या काळात तरी फार अवघड आहे आणि हे लीलया धनुष्य पेललेलं आहे दिग्पाल लांजेकरांनी. निर्मात्यांबरोबरच सर्व कलाकार यांना त्याचं श्रेय जातं. संतकुळात जन्मलेले निवृत्तीनाथ, सोपानदेव, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई यांचं जीवन म्हणजे त्याग, तपश्चर्या आणि कठोर संघर्षाची अखंड साक्ष आहे. बालवयात प्रचंड अपमान, उपेक्षा आणि समाजाच्या अन्यायकारक रूढींना सामोरं जात क्रांतिकारकपणे केलेली समाज जागृती या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळते. माऊलींच्या कुटुंबावर बालवयात त्यांच्यावर झालेले असंख्य अन्यायकारक प्रसंग पाहून आपल्याही डोळ्यात पाणी येतं. पैठणच्या धर्मपीठाचा प्रसंग मात्र अतिशय भव्य, दिव्य आणि अंगावर काटा आणणार आहे. एक एक पात्र साक्षात तीच आहेत याची निश्चित जाणीव होते आणि त्या प्रसंगाला आपणही तिथे आहोत आणि ते पाहत आहोत असं आपल्याला जाणवतं. त्या भव्य पडद्यावर पाहताना आपणही त्यात हरवून जातो. चित्रपटातला भिंत चालवण्याचा प्रसंग असो किंवा चांगदेवांचे अस्तित्व हे सुद्धा खूप पाहण्याजोगं आहे. मातीचं खापर मिळालं नाही म्हणून पाठीवर मांडे भाजणे हा प्रसंग, त्याचबरोबर दलित समाज समजल्या जाणाऱ्या हरिजन व्यक्तीला लांब न ठेवता अस्पृश्याचा भेद नष्ट करून आपल्या सर्वांमध्ये आणून बसवण्याचं प्रचंड सामर्थ्य हे मुक्ताईने या चित्रपटात दाखवलंय. समाजातल्या चुकीच्या रूढी परंपरांविरुद्ध आवाज उठवणारी मुक्ताई आपल्याला दिसते. भावंडांवर आईप्रमाणे प्रेम करणारी आणि आईची जागा अतिशय लहान वयात घेणारी आणि सगळ्या जगाची आई होणारी मुक्ताई देखील आपल्याला यात दिसते. संत ज्ञानेश्वर माऊलींचा समाधीचा प्रसंग, त्या प्रसंगी विविध संतांची असलेली उपस्थिती, श्री संत नामदेवांचं गर्वहरण, या सर्वच गोष्टी चित्रपटामध्ये पाहताना डोळ्यात पाणी येतं आणि मन भरून येतं.
संत मुक्ताईचे काम नेहा नाईक या अभिनेत्रीने इतकं जाज्वल्य केलंय की तिला प्रत्येक वेळेस पाहताना मुक्ताई कशी बरं असेल, ती कदाचित अशीच असेल असं मात्र स्पष्ट जाणवतं आणि कळत न कळत तुमचे हात जोडले जातात. मी तर संपूर्ण चित्रपट संपेपर्यंत हात जोडूनच बसलो होतो. संत ज्ञानेश्वराच्या भूमिकेतले तेजस बर्वे नावाप्रमाणेच तेजस्वी दिसतात. साक्षात ज्ञानेश्वर माऊलीच दिसतात. समाधी प्रसंगी जाताना डोक्यावर असलेला जो पटका आहे त्यात साक्षात पांडुरंग आणि रुक्मिणी, तो पांडुरंग दिलेली मोत्याची माळ जेव्हा त्यांच्या मस्तकी लावतात तो प्रसंग अत्यंत देखणा आणि विलोभनीय आहे. ज्ञानेश्वर माऊलींचे समाधी आणि त्यासाठी वापरलेलं जे व्ही एफ एक्स आहे हे चित्रपटातलं खूप सगळंच व्ही एफ एक्स जवळजवळ सुंदरच झालं आहे. निवृत्तीनाथ, सोपानदेव यांच्या भूमिकाही सुंदर आहेत. त्याचबरोबर सोमण या कसलेल्या कलाकाराने त्रास देणारा विसोबा विलन अतिशय सुंदर उभा केलाय. हा विलन नंतर संतत्वास पोचल्यानंतरचा त्यांचा भाव आणि आधीचा भाव याच्यामध्ये खूप खूप सुंदरता आहे. छोटेखानी भूमिकेमध्ये सुनील गोडबोलेही भाव खाऊन गेले. धर्मपीठाधीश्वर मनोज जोशी अत्यंत देखण्या रूपात दिसतात. ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडिलांच्या भूमिकेत असलेले समीर धर्माधिकारी आणि देवताई हे कसलेले मुरब्बी कलाकार कोणत्याही भूमिकेत तितक्याच ताकदीने दिसतात, हेही त्यांनी या चित्रपटात सिद्ध केलंय. चांगदेव तर साक्षात चांगदेवच वाटतात. संत नामदेवांच्या भूमिकेत आदिनाथ कोठारे यांना बघून मलाही आश्चर्य वाटलं. छान केलंय पण त्यांनी. क्षणभरासाठी का होईना अक्षय वाघमारे, प्रवीण तरडे यांना संत रूपात पाहून आनंद वाटतो. या चित्रपटामध्ये अवधूत गांधी यांची भूमिकाही अत्यंत सुंदर आहे. अधूनमधून त्यांचं लोभस रूप दिसतं. संपूर्ण कथानक सांगणाऱ्या मावशीच्या भूमिकेतल्या मावशी लक्षात राहणाऱ्या. आता चुकून माकून खरंच कुठल्या कलाकाराचं नाव राहून गेलं असेल तर मला खरंच क्षमा करा, कारण सर्वच कलाकारांनी केलेली कामं ही प्रचंड उत्कृष्ट आहेत. संगीत तर खूप वाखाणण्याजोगं आहे. माझे परममित्र सुप्रसिद्ध गायक अवधूत गांधी यांनी या चित्रपटाचं संगीत दिलंय. त्यांचा हा पहिलाच चित्रपट आहे. विशेष म्हणजे यातल्या दोन अभंगाच्या चाली या त्यांना ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी मंदिरामध्ये समोर बसले असताना सुचल्या आहेत, हे फार महत्त्वपूर्ण. आपलं शंभो शिवा हे आपल्या आनंद पिंपळकर Anandi Vastu या यूट्यूब चॅनलवर जे गाणं आहे ते देखील त्यांनीच म्हटलंय. प्रत्येक अभंग अतिशय उत्कृष्ट. पसायदान नावं ठेवायला कुठं जागाच नाही आणि ज्यांना कोणाला याच्यामध्ये नावं ठेवायला जागा वाटत असेल त्यांनी स्वतः चित्रपट निर्मिती आणि दिग्दर्शनात उतरून पाहावे, म्हणजे अशा गोष्टी करायला किती भयंकर कष्टदायक असतात हे लक्षात येईल. ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाला दिग्पाल दादाला, अवधूत गांधी, सर्व कलाकारांच्या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्या मराठी माणसांनी, अर्थात ज्यांना मराठीचा अभिमान आहे त्या सर्वांनी, संत सज्जनावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी, धर्मावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट नक्की पाहावा अशी मी आशा अपेक्षा करतो. मी स्वतः देखील या चित्रपटाचे काही शो आयोजित करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करा. या कामनेसह मी आनंद पिंपळकर या ठिकाणी थांबतो. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ओम साईराम, रामकृष्ण हरी.